हाय गाईज, तर मी शॉपमध्ये आलतो आणि नोटबुक घेऊन घेतला एक वेळा. कसं आता फोर्थ सेमसाठी कसं मी पहिले काय करतो, आता नोटबुक्स वगैरेवर सिलेबस आणि सगळं टाकून देतो. आता काही काम नव्हतं मला म्हणून आलो मी नोटबुक्स घ्यायला, तर म्हटलं घेऊन टाका. आणि असे पूर्ण हे घेतलं ना सेट, तर आपल्याला डिस्काउंट पण छान लागते. तर चांगले आहेत नोटबुक पण क्लासमेटच्या. तर ठीक आहे, आता मी करतो बाकीचं काम, कारण की तसंच रिकामं होतो मी. तर म्हटलं चला फोर्थ सेम तर थोडं काय आहे, तर स्टार्टिंग जे आहे ते नोटबुक्स वगैरे घेऊन टाकू, त्याच्यावर चांगला सिलेबस वगैरे टाकून टाकू आणि सिलेबस बघतो काय आहे तर. ठीक आहे गाईस, तर हे काम करतो आज थोडं. इकडे आहे गाईस क्रांती चौक, इकडे समोर दरवाजा आहे आणि इथेही शॉप आहे वरती, सिक्रेट शॉप, एक गोडाऊन आहे, म्हणजे जास्त जणांना माहीत नसते. इकडे चांगलं डिस्काउंट भेटते त्याच्यामुळे. तर चला फ्लॅटवर जातो आता. तर मित्रांनो हे नोटबुक्स बघा कशा आहेत, चिटकलेले असतात, बट नोटबुक छान आहे. राईट, पवनचक्की. <laughs> हे इकडे काय नाचना आपला आपला कल्चरल डान्स, अच्छा कल्चरल डान्स, ठीक आहे. आणि हे मी मस्त सेपरेट करतो आता. आरामशीर रे बाबा, फाटला नाही पाहिजे मित्रांनो. You wait here, okay. आणि ओके, हे बा झाडाची एक अबे तू कुठं पडतं. तर गाईज मी आता मस्त सेटअप लावतो याचा आणि इकडे गयाठा वगैरे करून ठेवला आहे मी. तर ठीक आहे, याचा सेटअप लावतो. एक इंडिव्हिज्युअल सब्जेक्टसाठी इंडिव्हिज्युअल नोटबुक्स बनवतो मस्त आणि त्याच्यात सिलेबस टाकतो. ओके, नंतर जातो जेवण करायला, कारण की आता वाजले साडे अकरा, म्हणजे अर्धा एक तासात जेवण करायला जातो.
तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर.
तर गाईज तुम्हाला माहीत आहे काय, जे आपली हनुमान चालीसा आहे ते पूर्ण वर्ल्डमधून, आता वर्ल्डची पॉप्युलेशन आहे आठ बिलियन, तर तिचे व्ह्युअर्स आहेत फाईव्ह बिलियन. थांबा तुम्हाला दाखवतो. लिटरली म्हणजे जे टॉप टेन व्हिडिओजची व्ह्यू व्ह्यूज आहेत पूर्ण यूट्यूबच्या हिस्ट्रीमध्ये, त्याच्यात टॉप टेनमध्ये आहे ते आपली हनुमान चालीसा. लिटरली गाईज जबरदस्त, पाच बिलियन म्हणजे पाचशे करोड, it's not joke. <laughs> तर बघा हे तिथं दाखवतो तुम्हाला, हे बघा दिसते. This is the पाच बिलियन व्ह्यूज गाईस. ऑरा, <laughs> हनुमान चालीसा ऑरा आहे. तर तेच मी हनुमान चालीसा कधी कधी ऐकत असतो. बाकी काय आपलं हे काम चालू आहे आता, जेवण वगैरे करून आलो मी. तर असं बघा, हे मी ना फोर्थ सेमचा सिलेबस वगैरे लिहिला आहे इथं. आणि त्याच्यात हे जे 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 माझ्या काय होते, अर्ध्या अर्ध्या नोटबुक्स म्हणजे काय काही सिले सब्जेक्टमध्ये अर्धी नोटबुक भरते, अर्धी राहून जाते. मग तिचे असे पेज फाडतो आणि ते आपल्या दुसऱ्या याच्या कामासाठी यूज होते. म्हणजे कसं झाडं कापून बनलेले आहेत पेज, तर युटिलायझेशन चांगलं पाहिजे आपल्या नोटबुक्सचं. तसं पण आपण काही एवढे पैसेवाले नाही की की थोडं यूज केली नोटबुक फेकून दिले. नो नो that's म्हणजे काय पैसेवाले असो पण वेस्टेज वेस्ट कशाला करायचं फालतू. तर अशी गोष्ट आहे मग गाईस. आणि आज ठीक आहे, थोडं करतो आता काम, कारण की कामात असं व्यस्त राहिलेलं मला आवडते जेन्युनली. मित्रांनो, तर मला वाटते की कटिंग जरा वाढली आहे ना, तर जातो आता कटिंग करायला मस्त. आणि आल्यावर मस्त गरम पाण्यानं आंघोळ करतो थोडं कोमट कोमट, तर जरा बेटर लुक येऊन जाते. दोन तीन दिवसात घरी चाललं जाऊ तसं आपण. मला वाटतं दोन तीन दिवसात एक ओपन हाऊस आहे आपलं कॉलेजमध्ये, त्याच्यानंतर घरी. ओके, तर चला कटिंग करायला जाऊ. Guys look at the jalebi. आता आता मी आलो परिवार मिठाईवाल्याकडे आणि आता जिलेबी खाऊ आपण थोडीशी. Guys, this is jalebi and we are gonna now eat it. Okay guys. So त्याच्यानंतर तो आता आपण कटिंग करायला पहिले जिलेबी खाऊ. तो गाईज मी आलो आता सलूनमध्ये आणि दोन नंबर आहे त्याच्यानंतर आपली कटिंग. ओके, इथं बघा cute आहे. तर गाईज आता एक सेकंड, अर्धा तास थांबावं लागते इथं. आणि गाणं ऐका तुम्ही, गाणं कोण दिसते, कोण दिसते बाय, काय कोण दिसते. तर काही गाणं चालू आहे. लोक लोक तर गाईज, फायनली आता करूया. तो गाईज, कटिंग झालेली आहे आणि आजच्यासाठी एवढंच. भेटू उद्या.